नो, मी आधीच का म्हटलं, आधीच म्हटलं की माझ्यासारख्या कार्यकर्त्याची मान ही खाली आहे, कारण मी आणि माननीय देवेंद्रजींनी हा शब्द दिला होता की अनंतरावजी तुम्ही आपल्या संपूर्ण चाहत्यासोबत, तुमच्या सर्वांसोबत भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश करा. माननीय अनंतरावजींनी आमचं म्हणणं ऐकलं. दहा हजार लोकांचा मोठा मेळावा झाला, वीस हजारच्या वर लोक होते. मला वाटलं दहा हजार लोक येतील, मी आलो त्या कार्यक्रमाला. वीस हजार लोकांसहित भारतीय जनता पार्टीत अनंतरावजींनी, नकुलनी आणि साऱ्यांनी पक्षप्रवेश केला. अनंतरावजी, आम्ही दोघंही जण शेवटच्या क्षणापर्यंत, ज्या दिवशी तारीख होती शेवटच्या दोन वाजेपर्यंत तुमचा फॉर्म भरण्याकरता आमच्याजवळ एबी फॉर्म होता. शेवटी राष्ट्रीय अध्यक्ष यांनी मान्यता दिली होती की तुम्ही निर्णय करा, पण महायुतीच्या राजकारणामध्ये काही गोष्टी घडल्या त्या ठिकाणी सांगण्यायोग्य नाही आहे. कधी वेळ पडली तर नक्की सांगेल, पण या ठिकाणी पावणे तीन वाजेपर्यंत माझ्या मनात होतं की माननीय अनंतरावजी आपल्याला एबी फॉर्म दिला पाहिजे. माननीय देवेंद्रजींनी तर खऱ्या अर्थाने त्यांच्या चेहऱ्यावर प्रचंड नाराजी होती, प्रचंड त्या ठिकाणी अस्वस्थता होती की ज्या व्यक्तीला आपण वीस हजार कार्यकर्त्यासमोर शब्द दिला आहे, कारण महायुतीच्या राजकारणामध्ये काही गोष्टी घडल्या, काही सीट आपल्याला द्याव्या लागल्या. शेवटी राजकारणामध्ये महायुती महत्वाची आहे आणि म्हणून आम्हाला माननीय अनंतरावजी शब्द पूर्ण करता आला नाही, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपली क्षमा मागतो. खऱ्या अर्थाने मी खऱ्या अर्थाने पक्षाचा अध्यक्ष म्हणून माननीय देवेंद्रजी आणि मी आपला शब्द पूर्ण करू शकलो नाही.